अहिल्यानगर महानगरपालिकेचे नगरसेवक मनोजभाऊ दुल्लम, श्रमिक बालाजी देवस्थान, श्रमिक बालाजी अन्नदान समिती तसेच अखंड श्रमिक नगर समुदायाच्या वतीने महिन्याचा शेवटचा शनिवार असल्यामुळे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर शहराचे शहर जिल्हाध्यक्ष अनिलजी अण्णा मोहिते यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. महाआरती संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. येणाऱ्या श्रावण महिन्याच्या शेवटच्या शनिवारी या अन्नदानाच्या उपक्रमाला एक वर्ष पूर्ण होणार आहे. हा उपक्रम असाच अविरतपणे सुरू राहणार असल्याचे नगरसेवक मनोजभाऊ दुल्लम यांनी यावेळी सांगितले. यावेळी नगरसेवक मनोजभाऊ दुल्लम, माजी नगरसेवक गायकवाड, राजेश्वर श्रीराम, अंकुश गोळे, विनोद म्याना, सागर यमुल, राजेश पासकंटी, सचिन गरदास, कृष्णा यंगल, सुनील कोडम, ज्ञानेश्वर सुंकी, गणेश यमुल, राजू राजकोंडा, अंबादास लोखंडे, चंद्रकांत कोमटी, अशोक कोंडा, अशोक काटाबत्तीन, अंबादास इप्पलपेल्ली, किरण शिंदे, रामनारायण यमुल, जगन्नाथ आलवाल, केशव पारपेल्ली, दत्तात्रय आरकल, सोनाली दुल्लम, पुष्पा बिपन, सुवर्णा दडगे, ज्योती यमजाल, शारदा अडेम, नंदा कुटला तसेच श्रमिक नगर भजनी मंडळ, श्रमिक नगर अन्नदान सेवा समिती, अखंड श्रमिक नगर समुदाय यावेळी उपस्थित होता.
तुमच्या सगळ्यांच्यामुळं इथं बालाजी महाराजांचं दर्शन घेण्याचा, आरतीला येण्याचा योग आला. माझे मित्र मनोज भाऊ दुल्लम, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष माननीय ज्ञानाभाऊ, माझे सहकारी राजेश्वरजी श्रीराम, माझ्यासोबत आलेले अशोकराव गायकवाड साहेब असतील, आमचे संपतराव रोखले असतील, अंकुशराव गोळे असतील आणि सर्व मंडळी, बाळासाहेब गायकवाड, माजी नगरसेवक बाळासाहेब गायकवाड असतील. श्रमिक बालाजी मंदिर देवस्थान या मंदिराचा एक आपल्या अहिल्यानगर शहरात एक वेगळा ठसा आहे आणि मुळात नावातच श्रमिक बालाजी मंदिर आहे. ही श्रमिकांचं बालाजी आहे अशी एक माझी आतापर्यंत एक समज आहे, धारणा आहे. आणि आपण जर पाहिलं तर पद्मशाली समाजाचा इतिहास जर पाहिला तर हा समाज अत्यंत कष्टाळू आहे आणि आपल्या कष्टाने अहिल्यानगर शहरात पिढ्यानपिढ्या राहत असताना एक प्रामाणिकपणे काम करत असताना ऊर्जित अवस्थेला हा समाज पोहोचलाय. मला चांगलं आठवतं, व्यवसायाच्या निमित्तानं मी ज्या ज्या वेळेस आम्ही सुरुवातीला व्यवसायात काम सुरू केलं त्यावेळेस सुरुवातीला आम्ही साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णवला एक मेडिकल स्टोअर सुरू केलं. तर मला बऱ्याच जणांनी त्यावेळेस अशी सूचना केली होती की तुम्हाला जर इथं तुमच्याकडे कोणी माणूस कामाला पाहिजे असेल तर तुम्ही पद्मशाली समाजात ठेवा. म्हणजे अख्ख्या शहरात समाजाच्या प्रामाणिकपणाबद्दल, कष्टाबद्दल एक फार चांगली धारणा आहे.
प्रशांत चन्नाला आपण सगळे ओळखत असतात, जे पेंटर चन्ना होते त्यांचा मुलगा, तो आमच्याबरोबर मागच्या पंचवीस तीस वर्षापासून म्हणजे तीस वर्षापासून काम करतोय आणि माझा तो सहकारी आहे. नेहमी आम्ही सोबत असतो बऱ्याच वेळा. मला या निमित्ताने माझा आमचा जुना कार्यकर्ता, संघाचा स्वयंसेवक राहुल यमुल याचीही आठवण येते. दुर्दैवाने त्याचं आपल्या अपघाती निधन झालं. आणि या समाजाने जे जे काही उपक्रम राबवले, मला माहिती की मनोज भाऊ सारखा हाडाचा कार्यकर्ता या समाजातला, की जो नेहमी कुठल्याही समाजाच्या अडीअडचणीत धावून जात असतो. आणि बऱ्याच वेळा मी म्हणतो भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमाला मनोज भाऊ दांडी मारतात, परंतु त्यावेळेस कुठेतरी ते समाजाच्या कामात असतात आणि ते सांगतात की भाऊ मी अशा अशा कामात अडकलोय. इतक्या प्रामाणिकपणे समाजाचं काम करणारी मंडळी या समाजात आहेत आणि हे खरं तर या समाजाचं भूषण आहे. राजेश्वर श्रीराम आणि मी मागच्या साधारणतः एक पंचवीस तीस वर्षापासून आम्ही एकमेकांना ओळखतो, परंतु एकोणीसशे दोन हजार चौदाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांच्यासाठी काम करणारी जी टीम होती अनुगामी लोकराज्य महाअभियान, त्या टीममध्ये आम्ही दोघांनी सोबत काम केलं आणि मी पण त्यावेळेस राजेश्वरची पण कामाची पद्धत पाहिली. समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि अशा विश्वस्त भावनेतनं ही सगळी मंडळी काम करतायत. आज विश्व विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विनोद भाऊ म्याना यांनी इथं जो आरतीचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल परत एकदा मी त्यांचेही धन्यवाद मानतो. आणि समाजातले जे जे काही प्रश्न असतील, समाजासाठी जे जे काही करायचं असेल मनोज भाऊ, त्यासाठी माझी जी जी मदत लागेल ती मी करण्यासाठी सदैव तयार आहे. कारण माझी अशी धारणा आहे की अहिल्यानगरची पण या इथल्या लोकांची पण एक कर्तव्य आहे की पद्मा पद्मशाली समाजाच्या विकासात आमचं सगळ्यांचं पण योगदान राहिलं पाहिजे. आणि मी विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांनाही त्या निमित्ताने विनंती करतो की मंदिरासंदर्भात काही काम असेल तर कधीही सांगा. या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्याकडून आपल्याला ही सगळी कामं करून घेता येतील. मी तर या सगळ्या त्याच्यात माध्यम आहेतच, पण तुमच्या घरातला राजेश्वर श्रीराम हेही या सगळ्या राजकीय प्रक्रियेत असल्यामुळं आपण त्यांच्याही मदतीतनं अशी कामं करून घेऊ शकतो. महानगरपालिकेत आपले मनोज भाऊ दुर्लभ आहे, आपण या सगळ्या माध्यमातून हे कामं करू शकतो. आणि पुढच्या काळात हे मंदिर आणि हे देवस्थान ट्रस्ट नगर जिल्ह्याचं एक भूषण झालं पाहिजे अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.